काई -काई आज मला माझ्या व्यवसायाबद्दल माहिती विचारली ती सगळी माहिती मी त्यांना पूर्ण केली पण आज ह्या गोष्टीचं वाईट वाटलं की आम्हाला आरोपीच्या रजिस्टर मध्ये सही करावी लागली आरोपीच्या रजिस्टर मध्ये आम्हाला सही करावी लागली आणि मी आम्ही त्यांना मी त्यांना जेव्हा सांगितलं की आम्ही इथे हजर राहतो पण त्यांनी आम्हाला एक ते पाचच्या वेळात जरी तुमची चौकशी तुम्हाला प्रश्न विचारले असतील नाही विचारले तरी तुम्हाला इथे बसून राहायचंच आहे म्हणजे एक ते पाचच्या वेळात आम्हाला कंपल्सरी चार तारखेपासून आठ तारखेपर्यंत सका म्हणजे एक वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत इथे बसवून ठेवणार त्यावेळेला आमची चौकशी होईल आज माझी चौकशी पूर्ण झाली कागदपत्र पूर्ण केले त्यांना जेवढे पाहिजे होते तरी पण मी उद्या आणि आठ तारखेपर्यंत यायलाच लागणार आहे असे त्यांना कोर्टाच्या आदेश दिल्यामुळे त्यांनी आम्हाला तसं सांगितलं अँटी करप्शन कार्यालयाच्या वतीने okay. आज दुपारी एक माझी पत्नी आणि माझा मुलगा यांना चौकीसाठी बोलवलं होतं त्या पद्धतीने आम्ही कुटुंब या ठिकाणी आलो त्या ठिकाणी त्यांनी सकाळपासून आतापर्यंत विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं त्यांना आम्ही दिली आवश्यक ती कागदपत्र दिली आणि अशा तऱ्हेने आजचा दिवस आमचा संपलेला आहे उद्या पुन्हा एकदा सकाळी एक वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत तिथे हजेरी लावायची आहे त्यामध्ये सुद्धा अधिक माहिती विचारली जाईल ती माहिती आम्ही देण्यास तयार आहोत आज कशा प्रकारचे प्रश्न आता आजच्या दिवसभरामध्ये माझी पत्नी अनुजा तिच्या व्यवसायासंबंधीचे उत्पन्नासंबंधीचे जे कागदपत्र होते ते त्यांनी आज त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे आज तिची माहिती संपूर्ण माहिती पूर्ण झालेली आहे कागदपत्राची उद्या सकाळीच्या वेळेमध्ये शुभमचं घेतलेलं असं मला अपेक्षित आहे